अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी प्रशासनाच्या वतीने पोलिसांचा मोठा फौजफाटा बरोबर घेऊन दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी राहुरी येथील नगर मनमाड राज्य महामार्गावरील अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली. छोट्या मोठ्या टपऱ्यांसह मोठमोठी दुकाने पाडून जमीनदोस्त करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार रस्त्यावरील अतिक्रमणे काढण्याची मोहीम स्थानिक प्रशासनाकडून राबविण्यात येत आहे. गेल्या शुक्रवारी राहुरी शहरातील नवी पेठेतील अतिक्रमणात असलेले सुमारे दहा ते पंधरा मोठे गाळे पाडून जमीनदोस्त करण्यात आले. त्या व्यापाऱ्यांचे नगरपरिषदेच्या वतीने पुनर्वसन करण्यात आले. मात्र आडवी पेठ व ग्रामीण रुग्णालय परिसरातील अतिक्रमणातील घरे पाडून जमीनदोस्त करण्यात आली. तीन दिवसांच्या विश्रांतीनंतर दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस व होमगार्ड, नगरपरिषदेचे कर्मचारी आदी फौजफाटा बरोबर घेऊन राहुरी येथील नगर मनमाड राज्य महामार्ग मार्गावरील अतिक्रमणे काढण्यास सुरुवात करण्यात आली. प्रशासनाच्या वतीने मुळा नदीपासून पाण्याच्या टाकीपर्यंत राज्य महामार्गावरील मध्यापासून पन्नास फूट डावीकडे व पन्नास फूट उजवीकडे असा एकूण शंभर फूट म्हणजे तीस मीटर रस्ता मोजून घेण्यात आला. त्यामध्ये असलेले अतिक्रमणे काढण्यात सुरुवात करण्यात आली. अतिक्रमणधारकांना एकोणीस फेब्रुवारीपर्यंत मुदत देण्यात आली होती. दरम्यान छोट्या मोठ्या टपरीधारकांनी स्वयंस्फूर्तीने अतिक्रमणे काढून घेतले. एकोणीस फेब्रुवारी रोजी राहिलेले अतिक्रमण पाडून जमीनदोस्त करण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाकडून मिळत आहे. आज करण्यात आलेल्या कारवाईत जुने बसस्थानक परिसरातील मिशन शाळेच्या कंपाऊंडची भिंत तसेच धावडे पेट्रोल पंप परिसरातील काही दुकाने पाडण्यात आली. मात्र या कारवाईमुळे राज्य महामार्गावरील वाहतुकीची होणारी कोंडीचा प्रश्न सध्या तरी मिटला आहे. प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.